नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख तेवीस हजार सहाशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख तेरा हजार सातशे दहा, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सत्तावन्न हजार रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात हातकणंगले मतदारसंघ राखीव ठेवण्याविरोधात ब्लॅक पॅन्थरचा आवाज, सवर्ण उमेदवारांना संधी नसल्याची खंत, दहा मतदारसंघांचे आरक्षण फिरते करण्याची आणि मतपत्रिकेद्वारे मतदानाची ब्लॅक पॅन्थरची मागणी. ताम्रपर्णी नदीचे पाणी गढूळ, हजारो नागरिकांच्या आरोग्याला धोका, चिंचणे परिसरात डोंगर पोखरून वाळू धुलाई, गाळयुक्त पाणी नदीत मिसळल्याचा ग्रामस्थांचा गंभीर आरोप. कापणी हंगामात मजुरांचा मोठा तुटवडा, तीनशे ते पाचशे रुपये मजुरी देऊनही मजूर मिळत नाहीत, गावोगावी आधुनिक कापणी मशिनरीची वाढती मागणी. दुंडगे येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा उच्छाद, दहा जण जखमी, पाच जण गंभीर, ग्रामस्थांची एकजूट, संध्याकाळी कुत्र्याचा बंदोबस्त करून गावाला दिलासा, जखमींवर गडहिंग्लज रुग्णालयात उपचार. गडहिंग्लजच्या फुटबॉलपटू केतकी कोंडसकरची नागालँड येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्यसंघात निवड. सॉकर ट्रेनिंग सेंटरच्या प्रशिक्षक किरण कावणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेली खेळाडू. शालेय स्तरावरून प्रथमच गडहिंग्लजच्या खेळाडूची राज्य संघात निवड, सर्व स्तरांमधून अभिनंदन. दुंडगे येथील बजरंग सेवा संस्थेच्या चेअरमनपदी संजय करजगे, व्हाईस चेअरमनपदी मारुती नाईक, दोघांची बिनविरोध निवड, सभासद, संचालक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार. दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये जनजाती गौरव दिवस, भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आयोजन, बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचा विद्यार्थ्यांकडून प्रेरणादायी आढावा. सहकार सप्ताहानिमित्त रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजचा स्वच्छता उपक्रम, विद्यार्थ्यांकडून बसस्थानक परिसराची स्वच्छता, महाविद्यालय आणि आगार अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.